नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे TechSetu या आपल्या मराठी टेक चॅनलमध्ये. आणि आजसुद्धा आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे एखादा यूज केलेला फोन म्हणजे सेकंड हँड फोन घेताना कोणत्या गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे आणि फोन नक्की कसा विकत घ्यायचा हे आपण बघूया. एखादा नवीन फोन घेण्यापेक्षा जेव्हा आपण एक वापरलेला फोन घेत असतो तेव्हा आपल्याला अनेक गोष्टींची काळजी घ्यायला लागते. तर त्या नक्की कोणत्या गोष्टी आहेत आणि एखादा यूज केलेला फोन घेण्याचे कोणते फायदे आहेत किंवा कोणते तोटे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मी या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची अशी माहिती देणार आहे ज्याने तुम्ही अनेक स्कॅम्सपासून सुद्धा वाचू शकता आणि तुमचे हजारो रुपयेसुद्धा वाचतील. तर एक युज्ड फोन का घ्यायचा किंवा त्याचे फायदे काय आहेत ते आपण बघूया. यूज फोन घेताना किंवा सेकंड हँड फोन घेताना एक मेन फॅक्टर असतो तो म्हणजे बजेट. कारण जर आपल्याला एखादा फोन घ्यायचा असेल आणि आपल्या बजेटमध्ये नसेल भेटत तर आपण एखादा यूज केलेला फोन नक्कीच घेऊ शकतो. जर तुम्हाला 50,000चा फ्लॅगशिप फीचर्स असलेला फोन 20-25 हजारामध्ये भेटतोय तर का नाही घ्यायचा तो? कधीकधी काही लोकं एखादा फोन 1-2 महिने किंवा 6 महिने वापरूनसुद्धा विकतात. तर असे ऑलमोस्ट न्यू असलेले फोनसुद्धा आपल्याला अत्यंत कमी किमतीमध्ये भेटू शकतात. त्यामध्ये आपल्याला चांगला प्रोसेसर, चांगला कॅमेरा, चांगले फीचर्ससुद्धा भेटतात. तर जसं एखाद्या गोष्टीचे फायदे असतात तसंच त्याचं काही नुकसानसुद्धा असू शकतात आणि काही धोकेसुद्धा असू शकतात. जर तुम्ही एखादा जुना फोन विकत घ्यायला गेलात, कधीकधी तो फोन तुम्हाला एकदम नवीनसारखा दिसेल, पण त्याच्या आतमध्ये काही डिफेक्ट असू शकतात, काही जर आतमध्ये रिपेअर केलेले असतात ते तुम्हाला कळून येणार नाहीत. किंवा एखादा फोन जर चोरीचा असेल किंवा त्याचा IMEI change केलेला असेल ते सुद्धा आपल्याला दिसून येणार नाही. काही रिपेअर शॉप्स तर एखाद्या फोनची बॅटरी कॅपॅसिटी म्हणजे बॅटरी हेल्थसुद्धा चेंज करू शकतात. तर अशा अनेक गोष्टी तुमच्यासोबत घडू शकतात. म्हणून आपण बघूया की एखादा वापरलेला फोन घेताना कोणत्या गोष्टींकडे आपल्याला नक्की लक्ष दिलं पाहिजे. पहिली गोष्ट आहे ते म्हणजे बॅटरी. कारण बॅटरी अशी गोष्ट आहे जी तुम्हाला 15-20 मिनिटाच्या टेस्टिंगमध्ये अजिबात कळणार नाही. त्यासाठी तुम्हाला तो फोन 1 किंवा 2 दिवस तरी वापरावा लागेल, तेव्हाच तुमच्या लक्षात येईल की बॅटरी नक्की चांगली आहे की काय त्याच्यामध्ये गडबड आहे. कारण काही रिपेअर शॉप्स काय करतात की जर तुम्ही एखाद्या फोनच्या बॅटरी सेटिंग्समध्ये गेलात, जसं की आयफोन, तर त्यामध्ये तुम्हाला त्या फोनची बॅटरी हेल्थ दिसेल. बॅटरी हेल्थ म्हणजे त्या फोनची बॅटरी कॅपॅसिटी किती बाकी आहे. कारण जेव्हा फोन नवीन असतो तेव्हा बॅटरी कॅपॅसिटी 100% असते, पण जर तुम्ही फोन वापरला 6 महिने 1 वर्ष तर त्याची बॅटरी कॅपॅसिटी ही कमी कमी होत जाते. तर 1 वर्ष वापरलेल्या फोनची बॅटरी कॅपॅसिटी ही कधीच 100% असू शकत नाही. आणि तरी पण जर 100% तुम्हाला बॅटरी कॅपॅसिटी दाखवत असेल तर नक्कीच तिथे काहीतरी गडबड आहे. दुसरं आहे IMEI number. तुम्हाला IMEI check करायचा आहे. फोनवरती *#06# डायल केला तर तुम्हाला तो IMEI number भेटेल फोनचा, आणि सेम नंबर फोनच्या बिलवरती पण असला पाहिजे आणि बॉक्सवरती पण असला पाहिजे. जर फोन चोरी केलेला असेल तर तुम्हाला बिल किंवा बॉक्ससुद्धा भेटणार नाही आणि IMEI change केलेला आहे काय ते सुद्धा तुम्हाला कळणार नाही. आणि तिसरं आहे, जेव्हा तुम्ही ज्याच्याकडून फोन घेता तेव्हा ओरिजिनल बिल मागा.
जर त्याने फोन ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवरून घेतलेला असेल तर त्याला तुमच्यासमोर त्या फोनचा इन्व्हॉइस डाउनलोड करायला सांगा, कारण जर तो इन्व्हॉइस आधी डाउनलोड केलेला असेल तर तो एडिट केलेलासुद्धा असू शकतो. काही वेळा लोक फोन जुना असला तरी तो नवीन सांगून विकतात. आणि फोन घेताना तुम्ही त्याच्यामध्ये तुमचा सिम कार्ड टाकून कॉलिंगसुद्धा चेक करा, फोनचा स्पीकर नीट चालतो आहे का, माईक नीट चालतो आहे का. कारण जर फोन पाण्यामध्ये पडलेला असेल किंवा पाण्यामध्ये बुडाला असेल तर फोनचा स्पीकर आणि माईक खराब होतो, त्यामुळे कॉलिंग टेस्टमुळे तुम्हाला ते सुद्धा लक्षात येईल. आणि फोन चेक करताना तुम्ही घाई अजिबात नका करू, फोन आरामात टेस्ट करा, एक एक गोष्ट तुम्ही चेक करून घ्या. आता आपण बघूया की फोन नक्की कुठून विकत घ्यायचा आणि कुठून विकत घ्यायचा नाही ते. सध्या खूप असे ऑनलाईन वेबसाईट अवेलेबल आहेत जे फक्त रिफर्बिश केलेले फोन विकतात, जुने फोन विकतात आणि ते विकताना तुम्हाला काही महिन्यांची वॉरंटीसुद्धा देतात. पण जेव्हा तुम्ही त्या फोनमध्ये काही प्रॉब्लेम आला आणि तुम्ही काही त्यांच्याकडे सपोर्ट मागायला गेलात तर ते अजिबात सपोर्टसुद्धा प्रोव्हाइड करत नाही. तर अशा मोठ्या ब्रँड्सपासून तुम्हाला लांबच राहायचं आहे. आणि काही लोकल रिपेअर शॉप्स असतात जे सुद्धा यूज केलेले फोन विकतात, पण त्यामध्ये कधीकधी आतमध्ये काही रिपेअर्स असू शकतात, काही डिफेक्ट असू शकतात जे आपल्याला दिसून येणार नाहीत. त्याच्यामुळे अशा लोकल रिपेअर शॉप्सपासून सुद्धा तुम्हाला लांब राहायचं आहे. मग नक्की कोणाकडून विकत घ्यायचं? मी तर रिकमेंड करेन की तुम्ही तुमच्या ओळखीच्या माणसाकडूनच विकत घ्या किंवा OLX सारख्या प्लॅटफॉर्मवरती जा. जर तुम्ही OLXवरती गेलात तर एखाद्या माणसाच्या प्रोफाईलवरती क्लिक करून तो कोणत्या कोणत्या गोष्टी विकतोय हे तुम्ही चेक करू शकता. तर काही सेलर असे असतात जे खूप सारे फोन वेगवेगळ्या लोकेशनवरती सुद्धा विकतात. तर अशा बल्क सेलरपासून तुम्हाला लांबच राहायचं आहे. तुम्हाला एक असा जेन्युइन माणूस शोधायचा आहे जो स्वतःचा फोन विकतो आहे. जेव्हा तुम्ही फोन विकत घेण्यासाठी भेटणार तेव्हा तुम्ही पब्लिक प्लेसमध्ये भेटा आणि त्याला तुमच्यासमोर त्या फोनचा बिल डाउनलोड करून दाखवायला सांगा. तुम्ही फोन हातात घेऊन चेक करा आणि फोन चेक करताना घाई अजिबात करू नका, आरामात एक एक गोष्ट चेक करा. आणि जर फोन विकणारा जास्तच घाई करत असेल तर सावध व्हा आणि ती डील करू नका. OLXवरती किंवा फेसबुक मार्केट प्लेस अशा ठिकाणी पण अनेक स्कॅम होऊ शकतात. काही लोकं तुम्हाला सांगतील की मी एक आर्मी ऑफिसर आहे, मी डॉक्टर आहे, असं सांगून तुमच्याकडून पैसे पण काढून घेतील, ॲडव्हान्समध्ये सुद्धा पैसे मागतील. तर तुम्हाला कोणालाही ॲडव्हान्समध्ये पैसे द्यायचे नाहीत. फोन तुम्ही चेक केलात आणि तुम्हाला आवडला आणि तुम्ही विकत घेत असाल तरच तुम्ही पैसे द्या, तुम्ही अगोदर एकही रुपया कोणाला देऊ नका. आता हे सर्व ऐकून तुम्हाला लक्षात आलंच असेल की एखादा वापरलेला फोन घेताना आणि नवीन फोन घेताना काय फरक असतो तो. जर तुमचं बजेट टाईट असेल, तुम्ही एका बजेटच्या वरती जाऊ शकत नसाल किंवा तुम्हाला एक सेकंडरी फोन पाहिजे बजेटमध्ये, तर तुम्ही यूज केलेला फोन नक्कीच घेऊ शकता, एखादा सेकंड हॅन्ड फोन नक्कीच घेऊ शकता. किंवा जर तुम्हाला एखादा फ्लॅगशिप फोन भेटत असेल 50-60 हजाराचा, 20-30 हजारामध्ये, तर तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण जर तुम्हाला खूप जास्तच पैसे इन्व्हेस्ट करायचे असतील तर तुम्ही यूज केलेला फोन अजिबात नका घेऊ. तुम्ही एखाद्या फ्लॅगशिप फोनचा एक जुना मॉडेल म्हणजे एक आधीचा व्हर्जन असतो तो सुद्धा घेऊ शकता. हे असे फोन ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टला सेलमध्ये खूप जास्त डिस्काउंटमध्ये भेटतात, तर तुम्ही ते फोनसुद्धा घेऊ शकता. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.